जालना लोकसभा खासदार कल्याणराव काळे यांच्या प्रयत्नातून पैठण तालुक्यातील दोनशे बहात्तर अपंग दिव्यांग लोकांना आज विविध वस्तूचं वाटप करण्यात आलं. केंद्र सरकारच्या योजनेतून दिव्यांग अपंग योजनेतून प्रत्येक वर्षी अनेक साहित्याचं वाटप करण्यात येते. त्यामध्ये चारचाकी स्कूटर त्यामध्ये तीन चाकी स्कूटर, तीन चाकी चार्जिंग मोटरसायकल, साधी तीन चाकी सायकल, श्रवण यंत्र, काठ्या असे अनेक साहित्याचं वाटप करण्यात येतं. यावर्षी खासदार कल्याणराव काळे यांनी तालुक्यातील अपंग बांधवांसाठी विशेष पाठपुरावा करून दोनशे बहात्तर दिव्यांगांना पंचवीस लाख रुपये किमतीचे साहित्य मंजूर करून आज त्यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. पैठण तालुक्यात एकूण सहा हजार पाचशे अपंग बांधव असून त्यासाठी पुढील महिन्यात विशेष आरोग्य शिबिर आयोजित करून त्यातील अपंगांची निवड करून लवकरच त्यांना सुद्धा याचा लाभ देण्यात यावा, अशी मागणी पैठणचे माजी आमदार संजय भाऊ वाघचौरे यांनी केली आहे. त्यांची दखल घेऊन श्री काळेसाहेब यांनी तात्काळ शिबिराचं आयोजन करण्याचे आदेश समाज कल्याण अधिकारी यांना दिले. याप्रसंगी माजी आमदार संजय भाऊ वाघचौरे, रवींद्रदादा काळे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विनोद तांबे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, काँग्रेसचे शहर अध्यक्ष निमेश पटेल, कार्याध्यक्ष हमीद सर, संभाजीराव काटे, भीमराव धनावडे, आसिफ पठाण, गटविकास अधिकारी मनोरमा गायकवाड व इतर सर्व कर्मचारी व अनेक अपंग दिव्यांग बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी मनोज ताकपिरे, बुलंद आवाज, पैठण.